आमच्या माळीवाड्यात पारंपरिक पद्धतीने आम्ही सालदार ठेवतो. तर सालदार ठरवण्याची आमची पद्धत अशी आहे की इथं आमच्या इथं दोन्ही माळवाड्याच्या मध्यभागी मारुती मंदिराच्या बाजूला 3 दगड आहेत, 60 किलोपासून तर 90 किलोपर्यंत. तर आम्ही ज्यांना सालदार ठेवायचे आहे त्यांना तो दगड 60 किलो, 80 किलो, 90 किलोपर्यंत जो छातीपर्यंत नेऊन पाठीमागे फेकतो त्याला आम्ही सालदार ठेवण्यासाठी प्राधान्य देतो. ही आमची पूर्वीपासून पद्धत आहे. आणि यावर्षी कमीत कमी असा प्रयोग हा प्रयोग 20 ते 25 लोकांनी केला, त्याच्यापैकी 8-10 सालदार लावले गेले आमच्याकडे.